हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, आज आहे रविवार आणि आज आहे दीप अमावस्या. कोण गटारी अमावस्या साजरी करतं, कोण गतहारी अमावस्या साजरी करतं, कोण दीप अमावस्या साजरी करतं. तर आम्ही दीप अमावस्या साजरी करतो. सकाळचा स्वयंपाक वगैरे ताईनो झालेला आहे आणि माझं पण म्हणजे फक्त स्वयंपाकाचं काम झालेलं आहे. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा ना किचन क्लीन करून घेणार आहे, कारण ना आपण आता आपला श्रावण महिना म्हणजे आपल्या मराठी ह्याच्यात तरी अगदी पवित्र. आपण वर्षभर जे काही उपवास तापास व्रत वैकल्य करत नाही ते गोष्टी सगळ्या आपण श्रावणात सुरू करतो किंवा श्रावणात तेवढा श्रावण महिना तरी करतो. पवित्र असा मानला जाणारा आपला श्रावण महिना आहे. तर त्याच्यात थोडी तरी म्हणजे ह्याच्या आधी कसं आपल्यात नॉनव्हेज बनतं, मग झालेलंच होतं रविवारी मागच्या नॉनव्हेज. मग त्याच्यानंतर म म्हणजे झाले होतच राहतं, मग सगळं क्लीन करायचं गरजच होती. तर दरवेळेस श्रावण सुरू व्हायच्या आधी माझं हे सगळं क्लीन झालेलं असतं बरं का ताईंनो. पण ह्यावेळेस बघितलं ना, मी एवढ्या थोडीशी आजारी आहे इकडं तिकडं आणि जास्त धावपळ वगैरे मी सध्या तर करतच नाही आहे, म्हणजे तब्येत नको बिघडायला म्हणून. नाहीतर मी नेहमी सगळं श्रावणाच्या आधी घर धुवून काढायचे, कारण ना माझी श्रावणी असायची, उपवास असायचे, प्लस वैभव लक्ष्मीचे व्रत मी दर श्रावणात करायचे, करायचे म्हणजे करायचे. प्रत्येक श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी माझं वैभव लक्ष्मी व्रत सुरू व्हायचं. पण यावर्षी मी करणार नाही, त्याचं कारणही पुढे जाऊन तुम्हाला मी सांगेन की यावर्षी काय कर का करणार नाही. करणार आहे मी वैभव लक्ष्मी, ह्या वर्षीचं व्रत मी ह्या वर्षी कंप्लीट करणार आहे, पण ते पुढे करणार आहे, दिवाळीनंतर कंटिन्यू करणार आहे. आत्ता काय मी ते करणार नाही. पण किचन ओटा क्लीन करणं गरजेचं होतं, कारण आता सोमवार म्हणजे श्रावण महिना म्हणजे आपण सात्विक जेवण, नैवेद्य, आपले उपास तापास ह्या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून म्हटलं चला किचन पहिलं क्लीन करून घेऊया. तर सगळ्या ज्या स्टाईल आहेत ना, चांगला फेस केला निरम्याचा आणि सगळं घासून स्वच्छ केलं. तसं तर वरचेवर मी घासत असते, इतकं काय ते घाण किंवा काहीच नव्हतं, पण असतं ना स्वच्छ करणं एक. आपण बघा आपले सण असले ना मराठी तर सगळं स्वच्छ क्लीन करतो, म्हणून म्हटलं ते करावं. सगळंच किचनवरचं खाली घेतलं आणि सगळं तेवढं किचन धुवून. तर आता इथून पुढे सगळ्या ताईंची गडबड चालू होणार ते दिवाळी म्हणजे पुढचे सहा महिने. खरंच वर्षातले सहा महिने बघा प्रत्येक स्त्री गृहिणीची म्हणजे प्रत्येक स्त्रीची बाईची ना गडबड असती. श्रावण महिना आला म्हटलं की नंतर ग गौरी गणपती येतात, गौरी गणपती आली की म्हाळाचा महिना होतो, नंतर घट बसतात, तिथून पुढं दिवाळी येते, परत मार्गशीर्ष महिना येतो. वर्षातले सहा महिने हे आपल्या सगळ्यांच्या गडबडीचे असतात. तसंच होतं, इतकी क्लिनिंग होते ना ह्या सहा महिन्यात. उन्हाळ्यातच जरा काय ते आपण हे असतो, रिलॅक्स असतो, तेव्हा आपण मुलं घरी असतात. तर बघा सगळं ताईनो वरचं घासलं आणि शेगडी होती ना ती सुद्धा उलटी पालटी करून स्वच्छ अगदी घासून घेतली कात्यानी. आणि अशी मी वरचेवर घासतच असते, त्याच्यामुळे ते क्लीन आहे. आणि खरं सांगू का, तसं म्हणायला गेलं तर वेळ झाला, तसं म्हणायला गेलं तर इतकं काही चिकट नव्हतं, त्याच्यामुळे ना असं काही घासत बसावं लागलं नाही मला. तिथल्या तिथं कात्या म्हणजे स्क्रब फिरवला, तिथलं ते क्लीन झालं. तर वरची स्टाईल बघू शकताय, पांढरी शुभ्र, म्हणजे आता आहे ती नवीन, ठीक आहे, होईल त्याला पण वर्ष होतच आलं की आता. पण स्वच्छ सगळं करून घेतलं. तर तिकडचं सुद्धा ताईनो मला म्हणजे डबे वगैरे सगळं घासायचं आहेत. पण कसं होतं ना, आपलं एक लेडीजचं असतं की आपला प्रॉब्लेम मंथली येऊन गेला की आपण क्लिनिंग करत राहतो. मग असं करायचं क्लीन आणि परत ते त्याच्यातनं, मग त्याच्यापेक्षा म्हटलं काही राहिलेली उरलेली नंतर करावी, आत्ता सध्या जेवढी गरजेची आहे तेवढी करावी. तर सगळा किचन ओटा स्वच्छ धुवून घेतला आणि मी इतकी भिजलेली इतकी भिजलेली काय बोलायचं काम नाही. तर सकाळी आणखीन भांडी घासून झालेली आणि आत्ता थोडी भांडी पडली, तर म्हटलं सिंक पण घासून घ्यायचं आहे आणि पाण्याची भांडी वगैरे जे ठेवते ना ते सुद्धा सगळं क्लीन करून टाकूया. आणि म्हणून तेवढी राहिलेली भांडी बघा सगळी धुवून घेतली. इकडे काही थोड्याफार लोणचेच्या भरण्या वगैरे होत्या, त्या वरवरचं थोडं थोडं मोकळं केलं, जितकं दिसतंय ना की हे घासलं पाहिजे आहे तेवढं सगळं क्लीन केलं. आता जिथे पाण्याची भांडी ठेवते तिथलं सुद्धा क्लीन करून घेते. नको असलेले ब्रश वगैरे एक्स्ट्राचे उगच असते लोंबत असलेल्या गोष्टी ना सगळ्या बघा फेकून दिल्या. आणि सगळी आज पाण्याची भांडी, मसाल्याचा डबा, तेलाची किटली, चटणी, मीठ ह्या बेसिक गोष्टी सगळ्या मी आज क्लीन केल्या. आज रविवार माझा खूप जास्त म्हणजे इतका भयानक कामात गेला ना, अख्खा दिवस काम करत होते आणि हे करता करता खूप वेळ झाला, म्हणजे अतिशय वेळ झाला. माझी देवपूजा तर आज पाक साडे अकराच्या पुढं आणि दिवे पूजन वगैरे सगळ्यालाच लेट झाला, पण मी ते दिवसभर करतच होते, कारण आज ना तसंही अमावस्या आहे त्याच्यामुळे ते करणं गरजेचंच होतं. तर इकडे बघा सगळं इकडचं धुवून घेतलं आणि हे जे रॅक लावलेलं ना छोटंसं ते साबण वगैरे स्क्रब ठेवायचं ते माझ्याकडून आता तुटलेलं आहे, त्याला काहीतरी जुगाड केला पाहिजे. सिंक पण बघू शकताय त्यानं इतकं घाण नाही पण स्वच्छ केलं, एवढं स्वच्छ केलं की आपल्या गृहिणीला खरंच खूप समाधान होतं. आणि काही गोष्टी ना स्वच्छतेमुळे खरं तर लक्ष्मी खरंच नांदते, मला त्याचं म्हणजे चांगलं हे आहे. आता प्रत्येक ज्या ताई मोठ्या आहे, ज्यांचं खूप अनुभव घेतलेला आहे त्यांना माहीत आहे स्वच्छतेमुळे खरंच लक्ष्मी आपल्या घरी नांदते आणि आपलं मन प्रसन्न राहतं. जेव्हा गृहिणी घरातली खुश प्रसन्न असेल ना तेव्हा घरात सगळं येत राहतं बघा.
जर गृहिणीच घरातली अशी म्हणजे सारखी डल असेल, सारखं रडगाणं असेल किंवा सारखं काय तर असेल तर त्या घरात म्हणजे अशी सुखशांती, मुलांना आरोग्य, अभ्यासाची प्रगती खरंच कमी होऊन जाते आपण जर एखाद्या गोष्टीची सारखी किरकिर करत असेल तर. आणि आपलं घर स्वच्छ जिथल्या तिथं नीटनेटकं आपणच ठेवलं तर आपलंच मन फ्रेश प्रसन्न राहतं आणि आपणच आपल्या घरात शुभ बोललं जातं. तर इकडे बघा सगळं ताईनो झालं, गॅस कट्टा आता तुम्हाला दिसतोयच, ओटा वगैरे सगळा पुसून घेतला पुन्हा एकदा कोरड्या कपड्याने आणि सगळं क्लीन करून घेतलं. मी इतकी भिजलेली ना इतकी की मी सगळे कपडे बदलून घेतले खरंच, कारण ना आणखीन आजारी पडायचं नाही. आता थोडंसं कारण लागतंय आजारी पडण्याला. आणि जे काही कपडे बदललेले होते ते पण लागलंच, मशीन लावलेली, आज मशीन लावायला लेटच झाला. हेच सगळं पहिल्यांदा उठली, स्वयंपाक केला की नऊ वाजता ताईनो मी हेच सुरू केलं. आणि ज्या काही वस्तू आता खाली काढून ठेवलेल्या ना त्यासुद्धा सगळ्या पुसून जागच्या जागी ठेवून दिल्या. आणि आज आदिती अनुष्काला सुद्धा मी आंघोळ घातली आणि त्यांचंसुद्धा आवरलेलं आहे, पण त्यांना अजून नाश्त्याला थांबा म्हटलं जरा, तोपर्यंत अनुष्का इकडे बिस्किट पुडा घेऊन गेली. तर आता उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे, तर तुम्हाला श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आज मैत्री दिनाच्या सुद्धा शुभेच्छा, दीपामावस्येच्या शुभेच्छा. म्हणजे पंतीतल्या दिव्यासारखा प्रकाश तुमच्या आयुष्यात घडो पडो आणि तुमचं आयुष्य छान घडो हेच आपण शुभेच्छा देऊया. तर दरवर्षी माझं बरं का असंच असतं या पद्धतीने कोणताही सण साजरी करायचं म्हटलं की आधी. तर आता बघितलं सगळं ताईनो किचन वगैरे सगळंच क्लीन झालं आणि जळमाटं काढावी म्हटली, कारण ना अमावस्या आहे आज, अमावस्याची जळमाटं तुम्ही काढाच काढा, तुमच्या घरात नसू देल काय सुद्धा, तुम्ही झाडू घेऊन ना फिरवा. खरंच अमावस्येची जळमटं काढली ना एक पॉझिटिव्हिटीज घरात येते. ज्या गोष्टी पॉझिटिव्ह वाटतात मला त्या म्हणजे ज्या त्या दिवशी केलेल्या त्या मी तुमच्याशी नेहमी शेअर करत राहते. आणि इकडं मुलं बघा सगळी कंटाळलेली, कारण मला त्यांना टी व्ही बघायचं होता आणि मला हे करायचं होतं, मी मधी मधी येत होती आणि टी व्ही लावला की माझं डोकं सु सुचत नाही. तर बघू शकता हे सगळं होतोपर्यंत आहे ना अकरा वाजलेल्या, सगळ्या तिन्ही खोल्यातली मी जळमाटं काढून घेतली. आणि पाऊस आहे असं वाटतंय धूळ नाही उडत काय नाही होत आणि कुठली जळमट येणार, पण नाही, एकदा झाडत झाडत गेलं ना तर असं दिसतच नाही, पण झाडत गेलं की मात्र ना खूप सारी जळमटं निघली. मग इकडचं आधी तिनं सकाळी झाडलेलं होतं, पारुसं काढलेलं, पण मी नंतर जळमाटं काढली म्हणून मग परत पुन्हा एकदा सगळं झाडलं. आणि जळमाटं काढल्यानंतर सोपे वगैरे झाडून घेतले, म्हणजे एकदाच म्हटलं आता स्वच्छ फरशी पुसून केर काढून मग निवांत देवपूजा करावी. दारातलं सगळं सगळं माझं झाडून घेतलेलं मी. दारातसुद्धा खूप जास्त पसारा होतो, चपलान बिपलान, म्हणजे पोरं घरात असली की असंच होतं, दारात चप्पल पडतात इकडं तिकडं. मग ते सगळं बाहेरचं वगैरे झाडून आली, घरातला सगळा केर काढला ताईंनो. आणि हे करेपर्यंत पावणे बारा झाले ना, आता सगळी फरशी पुसली. आज फरशी पुसताना ना मी त्यात गोमित्र, खडे मीठ आणि हळद टाकली आणि आपलं जे काही लिक्विड असतं ते टाकलं आणि त्याने फरशी पुसून घेतली. आणि तोपर्यंत घरात ना आता हे लावलेलं आहे, म्हणजे धूप लावलेला आहे, तर त्याचा वास खूप छान घरात मंद असा सुटलेला आहे. आणि आदिती अनुष्का आता होमवर्क सकाळीच त्यांनी केला आणि त्या बस. चला ताईनो <laughs> साडे अकरा पावणे बारा वाजले, लय वेळ झाला बाबा आज कामाला. आता थोडंसं सगळं क्लीन झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे आणि थोडं थोडं गोमित्र सगळीकडं शिंपडून घेते. बाटली गोमित्राची विकतची आहे, पण गोमित्र मात्र ह्याच्यात ना शुद्ध आहे, म्हणजे ताजं धरून आणलेलं असतं ना ते आहे बरं का, विकतचं नाही आहे ह्याच्यात. फक्त बाटली माझ्याकडे आधी एकदा मी आणलेली त्यात भरून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ओरिजिनल गोमित्र आहे. तर ते आता सगळ्या घरभर पसरून पसरून नाही असं शिंपडून घेते. म्हणजे अजून आता मला देवपूजा, अजून दिव्यांची पूजा पण आज दिवसभर पूजली तरी चालती, ज्यांना दिवसभर जमणार नाही त्यांनी तिन्ही सांजेला केलं तरी चालेल. चला तर आता हे सगळीकडं गोमित्र मी शिंपडून घेते. तर सगळ्या घरभर गोमित्र शिंपडलं, बाहेर झाडांवर सगळीकडं ग गोमित्र शिंपडून शुद्ध करून टाकलं. आणि आता पुन्हा एकदा कापूर टाकलेला आहे जाळायला. आणि आता इकडे नेहमीप्रमाणे देवपूजा. तर ताईंनो आज खरंच सांगते बारा वाजले देवपूजेला, पण मी केली कारण घरातली स्वच्छता करणं गरजेचं होतं. ते जर स्वच्छ नसतं मी त्यात देवपूजा केली असती तर तरी पण मनाला पटलं नसतं. त्याच्यापेक्षा हे माझ्या मनाला पटतं की सगळं स्वच्छ होऊ दे आणि मग तिकडं बारा वाजू देत. मला माहीत आहे ते टायमिंग योग्य नाही आहे, पण माझ्या मनाला ते पटतं की सगळं स्वच्छ झालं आहे आता आणि छान अशी शांततेत देवपूजा केलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे सगळी देवपूजेला सुद्धा आज वरच्या खूप वेळ गेला, कारण सगळंच बदललं ना. अमावस्या म्हटलं की तांदूळ वगैरे वस्त्र वगैरे तर काय आपण रोज बदलतो आणि रोजच्या रोज मी ना सगळेच देव खाली घेते, सगळा कलश वगैरे काढते आणि ना सगळं स्वच्छही करून घेते. तर स्वामींच्या फोटोची पूजा वगैरे ते सुद्धा सगळं झालं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं दीपपूजन. तर अमावस्या तर काय चार वाजेपर्यंत संपणारच होती, त्याच्यामुळे आणि आम्ही सकाळीच करतो. आमची देवपूजा झाली ना, सकाळची कामं झाली कीच आम्ही दिवे पूजन करतो. आम्ही काही संध्याकाळचं वगैरे करत नाही, कारण संध्याकाळी खूप वेळ होतो, मुलांना ओवळायचं असतं. आणि आज माझ्याकडून ती एक गोष्ट राहिली ताईंनो, मी आज आदिती अनुष्काला ओवळलंच नाही. दिवसभर कामात गेला माझ्या, सांगते तुम्हाला. आज टॉयलेट बाथरूमपासून सगळं सगळं ताईंनो मी इतकं घासून पुसून काढलं ना, नंतर किचन ओट्या खालचं वगैरे सगळं जळ केर काढला, त्याच्यामुळे परत दुपारी माझा त्यात वेळ गेला. आणि बघा आता इकडे दिवे सगळे परवाच घासून घेतलेले, ते पण आधी पुसून घेतले स्वच्छ. पाट मांडला, पाठावरती वस्त्र टाकलं नाही, कारण ना दिवे सगळेच लावते ना मी, मग ते कधी चुकून पडलं आणि काय झालं तर त्याच्यापेक्षा पाट स्वच्छ पुसून घेतलाय झालं. तर मी आम्ही सगळे दिवे लावतो. दे दीपपूजन म्हणजे ना दिवे दिवे उजळवायचे म्हणजे तेच दिवे लावूनच पूजावे लागतात, म्हणजे आमच्यात तर अशी पद्धत आहे, काही जणी नुसते पूजत असतील. तर बघा सगळ्या दिव्यांमध्ये वाती घातल्या.
तेल ओतलं आणि आता सगळे दिवे लावून घेते. म्हणजे दिवे लावून झाल्यानंतर त्याचं पूजन करायचं. तर आदितीनं अनुष्कानं मला हराळी, आगाडा, पांढरी फुलं, बेलपत्र ब आणि दुसरी झेंड सॉरी झेंडूची नाही, पांढरी फुलं जी आमच्या इथं आहे, जास्वंद, असा पिंक कलरचा जास्वंद वेगळाच आहे, ती सगळी फुलं आणली. सगळे दिवे बघा उजळवले आणि ना आजूबाजूला आदिती अनुष्का आहे तर त्यांना खूप आनंद होतो. असं काय बघितलं ना तर त्या एकदम हॅपी होते मम्मी, आणि त्यांना इतकं छान वाटत होतं ना सकाळी हे सगळे दिवे लावले तर एकदम बघा असं उजेड घरात झाला त्याच्यामुळे. आणि बघा इकडे तांदूळ वाहिलं, सगळ्याला हळदी कुंकू, प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू वाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची मातीची पंतीचा मान असतो बरं का, आज मातीची पंतीसुद्धा लावायची असती, महत्त्वाची असती, तर तीसुद्धा मी पंती लावून घेतलेली आहे. तर इकडं फुलं, पांढरी फुलं, आगाडा, हराळी, बेलपत्र सगळं वाहिलेलं आहे. आणि आता मंगळवारी एक जीवितिकेचा फोटोसुद्धा मी शनिवारी आणला आहे, तो सुद्धा पूजा होणार आहेत. ज्या काही पूजा काही मी करते उपवास वगैरे, आता माझा श्रावणातला सोमवार असतो, मंगळवार असतो आणि शुक्रवार. मंगळवार माझा कायमच उपवास असतो, पण श्रावणातले सोमवार आणि शुक्रवार मी करते. ज्या कोणी सुवासनी आहेत, ज्यांना मुलगा आहे किंवा मुलगा पुत्र प प्राप्तीसाठी ना श्रावणातले शुक्रवार जरूर करावे, सोमवार जरूर करावे, मुलांच्या ह्याच्यासाठी तर शुक्रवार नक्की करावे सांगते. तर दीपपूजन ताईंनो झालेलं आहे आणि ना फक्त दूध साखरेचा गोड असा नैवेद्य दाखवलेला आहे. चला तर सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग म्हणू का गुड आफ्टरनून म्हणू, एक वाजलाय गुड आफ्टरनून. तर बघा ताईंनो माझी सगळी पूजा झाली एकदाची. खूप आज सकाळ धरणं तुम्ही पाहिलं. अरे हे बघा आज बांगड्या सकाळी काढून ठेवलेल्या घासताना, तर माझ्या आज पूजा करताना पण बांगड्या घालायच्या लक्षात नाही. आत्ता लक्षात आलं की माझ्या दोन्ही हातात एक एक सुद्धा बांगडी नाही आहे. म्हणजे हे बघा ह्या पण हातात नाही आहे आणि ह्या पण हातात नाही. सकाळी घा पुसापुशी करताना काढलेल्या बांगडी घालाय बांगड्या घालते पहिल्यांदा. चला तर असो बांगड्या घालतेच मी. आणि तेच म्हटलं कसं दिसतोय हात बांगड्या नाही तर मलाच कसं तरी झालं, सवय नसते ना अशी. तर माझे दिव दीपपूजन झालं. तर दिवे मी परवा दिवशीच घासून ठेवलेले, तुम्ही पाहिलं. आणि अशा आम्ही पूजा करतो. आणि हे जे कणकीचे दिवे पण करायचे आहेत, पण त्यांना आता एक वाजला, म्हणजे मला कधीच कॅमेरा म्हणजे बंदच झाला व्हिडिओ. तर तेच म्हटलं की माझं कामच साडेबारा पावणे एकला साडेबारा वाजता माझी देवपूजा आणि ते सगळं पूजन झालं. मग कणिक मळणार आता कधी दुपारचं पण एवढं काय नाही.
मग आता तिन्हीसांचं म्हटलं सगळ्या घरात ओवळायचं असतं आपल्या पु म्हणजे कणकीच्या दिव्यांनी, पुरणाचे दिवे म्हणतात खरं तर त्याला. ते गुळाच्या पाण्यात पीठ थोडंसं भिजवून एवढे एवढे छोटे छोटे पाच दिवे केले तरी बास होतात. पण आता मी ते तिन्हीसांचे संध्याकाळीच करणार, आत्ता काही करणार नाही, कारण मला इतका आता कंटाळा आलाय ना. आत्ता मी एक वाजता कपडे सुकत घातले, अजून मी बाथरूममध्ये लिक्विड टाकून ठेवले, मला बाथरूम घासायचं आहे. आणि सकाळी उलटं सुलटं झालं, रविवार होता त्याच्यामुळं आळमढळम चालले. आणि आधी ती अनुष्काला आज मी मॅगी करून दिली, तेवढंच त्यांनी खाल्ले, मी तर अजून काहीच खाल्लेलं नाही आहे. आणि आता काहीतरी करायचं आहे, पण सगळं घर मात्र स्वच्छ झालं. किती जरी स्वच्छ केलं तरी सारखं एवढा पाऊस पडतोय तरी जळमाटं कशी होत आहेत काय माहिती. आणि आमच्या इथं थोडंसं आता पाणी पाझरलंय, त्यांना सगळा स्लॅबचा कलर कसा तरी झालेला आहे. तर सगळं पुसून काढलं. किचन अजून तसं क्लीन केलेलंच नाही आहे मी, किचन ओटा तेवढा क्लीन केलेला आहे. तर किचन बघू आता उद्या परवा थोडं दोन तीन दिवस हळूहळू करायचे. तर उद्या म्हणजे आता तुम्ही आज व्हिडिओ पाहताय तर आज आहे श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार. तर सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा. आणि मी दरवर्षी श्रावणी धरते, म्हणजे एक महिना उपवास असतो ना, तर मी श्रावणी धरते. तर माझ्या मागच्या वर्षी तीन वर्ष पूर्ण झालेत, तर सगळी म्हणतात आता नक नको धरू, तीन केल्या ना बास झाल्या, मग पुढं पुढं झेपणार नाही. म्हणून माझ्या अजून माझ्या मन म्हणतं एक प्रकारे करावी आणि एक मन म्हणतंय नको, कारण आता तब्येत नाही आहे माझी बरोबर. पण करत गेलं की त्याचं काहीच नसतं खरं तर. शरीर वर्षभराचं शुद्धीकरण होतं ते माहिती आहे का, म्हणजे श्रावणीनं. पण <coughs> नाही मी धरणार, कारण खरंच मला ह्या वर्षी नाही माझ्या शरीरात एवढी ताकद आणि माझी धावपळ होते आता व्हिडिओच्या ह्याच्या त्याच्या ह्यानं, इतका वर्ष काय असं नव्हतं त्याच्यामुळे. मग बास झालं, आपलं खुशीसाठी धरली तेवढी, तीन वर्ष कंप्लीट केले की झालं. आणि उद्याची सुद्धा अजून तयारी करायची आहे. तर सोमवारी वाती वळायच्या नसतात, तर त्या वाती वळून ठेवायच्या आहेत. मला इतकी काम आहेत ना, पण का नाही आता कंटाळा आलाय म्हणून मी आता एक पेरू खाल्ला, खरं सांगते पेरू खाल्ला आणि आता ॲपल पण एक खाणार आहे. आणि बघू मग काय तर आता दुपारी म्हणजे आता डाळ खिचडीचा कुकर लावते, म्हणजे दुपारच्या वेळेस होऊन जाईल तेवढं दाल खिचडी. आणि चला, तुमची पूजा झाली का? तुम्ही दीपपूजन कसं करता? तर आम्ही असंच करतो. काही जणांच्यात आज नॉनव्हेज खातात, आमच्या इकडं नाही खात आज. <coughs> तर चला पुढचा व्हिडिओ मग कंटिन्यू पहा. तर ताईंनो, आमच्या दारात हे बघा बेलाचं झाड आहे, त्याच्यामुळे सोमवारी भरपूर सारा बेल, म्हणजे रोजच बेल व्हायचा असला पिंडीवरती तर असतो. तर छोटंसं झाड आहे पण भरपूर असं भरलेलं आहे बेल. आणि तीन पत्री झाड असतं ना ते आहे, ते तीन पत्र येतात ना तसले. तर आदिती अनुष्काने बघा मला मगाशी ना एवढा सगळा बेल ना असा तोडून आणून दिला. आणि आता एकशे आठ आणि चांगला चांगला बेल यातला मी सगळा निवडून घेते, सगळा चांगलाच आहे व्यवस्थित, पण एकशे आठ असे मला मोजून घ्यायचे होते. तर दारातच असल्यामुळं आणि सोमवारी बेल तोडू नये म्हणून आजच संध्याकाळी तोडून तो सगळा असा बघा व्यवस्थित ठेवला. म्हणजे बेल व्यवस्थित आहे, फक्त म्हटलं ना मी की मोजायचा होता तर एकशे आठ काढून घेतले. आणि सोमवारची बरीच तयारी मी आज करून घेतली, कारण उद्या परत गडबड होते, घरातल्या घरात अभिषेक असतो, मी मंदिरात जाते, सगळ्या गोष्टी होतात, सकाळी परत पोरींची शाळा, त्याच्यामुळे म्हटलं चला आजच ही सगळी कामं करून घ्यावी. हाय माझ्या मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणी आहेत, तुझ्या नाही आहेत त्या.
अनुष्काच्या पण तुम्ही मैत्रिणी आहात का ताईनो सांगा.
हाय ना छोटी
अनुष्काची मावशी.
नाही, छोटी मुलं आहेत की.
हम्म
इथे दीदी, इथे दीदी.
हम्म बर आता
नाही, ती आई आई दादा आणि
बड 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 नुसती करायची. तुला मी रिडिंगच कर म्हणले, तू लिखाण करूच नकोस. चला ताईनो, सात वाजले. बघितलं उद्याचं मोठं काम झालं. एकशे आठ बेलपत्र वेगळी काढली मंदिरात न्यायला आणि ही एवढी ही छप्पन्न भरली. अजून झाड भरलंय पण तिथं लय मच्छर चावतात आत्ता आणि सोमवारचा बेल तोडत नाहीत. आणि मला अजून खूप उद्याची तयारी करायची आहे. उद्याच्या अनुष्का हळू जरा, वाती उद्या वळत नाहीत तर वाती फुलवातीचं पॅकेट आणायचं राहिलं. अनुष्का दुकानात गेली खरं फुलवात आणायची राहिली, गुळ आणायचा राहिला. गुळ म्हणजे घरात लागायचा. आणि फुलवातीचं पॅकेट संपलंय. तूप, गाईचं तुपाचा डब्बा पण आणायचा राहिला. तर बघितलं, हे तर सगळ्यात महत्त्वाचं बेलाचं काम झालेलं आहे, ते दारात आहे म्हणून. आणि चला ताईनो, मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. तर उद्याचा छानसा व्हिडिओ पूजेचा मस्त तुमच्याशी घेऊन येणे. सगळ्या माझ्या गुडताई मैत्रिणींना बाय, शुभरात्री, good night.
Bye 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 माझे फ्रेंड.
चला बाय बाय, गुड नाईट.